महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे आणि या मतदानाची चर्चा करण्यासाठी आपण सारे या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, लातूरचे माजी खासदार सुधाकर शृंगारे, लातूरचे माजी महापौर स्मिता खानापुरे, लातूरचे माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे, लातूरचे माजी महापौर ॲडव्होकेट दीपक सूळ, ॲडव्होकेट उदय गबारे, लातूरचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मण कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे लातूर शहर जिल्हा अध्यक्ष राजा मनियार, व्यासपीठावर उपस्थित असलेले श्री केंद्रे, श्री सूळ, श्री राजा माने, किसवे, विद्याताई पाटील, सन्माननीय व्यासपीठ आणि ज्यांनी आपल्याला इथं एकत्रित करण्यामध्ये पुढाकार घेतला आदरणीय शिवराज मोटेगावकर सर, आणि I think I call all of you champions and he is champion of champions. सन्माननीय व्यासपीठ आणि इथं उपस्थित असलेले तरुण तरुणी, बंधू भगिनी म्हणालो तर तुम्हाला आवडायचं नाही, पत्रकार, मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची चर्चा करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. महाराष्ट्रामध्ये जे सरकार काम करतंय, या सरकारनं काय काम केलं याची देखील चर्चा या निवडणुकीमध्ये होते आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तेवर कसं आलं हे देखील आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. महाविकास आघाडीचं सरकार पाडून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसून फोडाफोडी, खरेदी विक्री, फसवा फसवी, पळवा पळवी हे सगळे तंत्र उपयोगात आणून महायुतीनं महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन केलं आणि या सरकारचा पाया हा भ्रष्टाचारावर रचला. याचा आपण विचार केला पाहिजे. जे मत आपण आमदाराला देतो, आमदार सरकार स्थापन करतात, पण महाराष्ट्रामध्ये असं काही घडलं की आमदारांनी स्वतःची बोली लावली, मतदारांची अवहेलना केली, अवमान केला आणि सौदेबाजी करून या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणलं आणि ज्या सरकारचा पायाच भ्रष्टाचारावर रचलेला आहे त्यामुळं महायुतीनं महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराशिवाय दुसरं काहीही केलं नाही आणि म्हणून महाराष्ट्राची जी अधोगती झाली आहे, सामान्य माणसाच्या प्रश्नांना सोडवण्यासाठी जो पैसा लागतो तो आज पैसा उपलब्ध होत नाही आहे. तो सगळा पैसा महाराष्ट्राच्या तिजोरीतून रिकामा करण्याचं काम या महायुतीच्या भाई, भाऊ आणि दादा यांनी केलं आणि म्हणून भाई, भाऊ आणि दादा यांना धडा शिकवण्याची वेळ नोव्हेंबर 20 रोजी आली आहे, हे मला आपल्याला कळकळीनं या ठिकाणी सांगावंसं वाटतं. या लातूरसाठी काँग्रेस पक्षानं आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी खूप केलं. आज आपण इथं सगळे एवढ्या मोठ्या संख्येनं आपलं भविष्य घडवण्यासाठी इथं आहात आणि तुम्हाला सेफ आणि सिक्युअर लातूर देण्याचा सातत्यानं प्रयत्न हा काँग्रेस पक्षानं केलेला आहे, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी केलेला आहे आणि ती परंपरा पुढे चालू ठेवण्याचं काम प्रामाणिकपणे मी आणि माझे सारे सहकारी या ठिकाणी करतायत, हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं. राजस्थानमध्ये कोटा आणि महाराष्ट्रामध्ये लातूर या व्यतिरिक्त अशी व्यवस्था कुठेही नाही आणि म्हणून ही आपण जपली पाहिजे. आज इथं तुमच्या केसालाही धक्का लागत नाही हे देखील मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याची जिम्मेदारी ही मी घेतोय, हे मला आपल्याला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. लातूर पॅटर्नचे तुम्ही सगळे जनक आहात. लातूर पॅटर्न याला तुम्ही जन्म दिला आणि म्हणून लातूर पॅटर्नला जोपासण्याचं काम आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करायचं आहे. मोटेगावकर सरांनी ज्या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केल्या की आता अलीकडे इथं मुलींची छेडछाड होण्याचे देखील प्रकार घडतायत आणि म्हणून या ज्या वाईट प्रवृत्तीचे लोक जे आहेत यांचा देखील बंदोबस्त करण्याचा शब्द मी आज आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो. या भागामध्ये एखादी पोलीस चौकी 24 तास 365 दिवस आपल्याला कशी सुरू करता येईल हे देखील आम्ही या ठिकाणी पाहणार आहोत. आणि या सगळ्या भागाला CCTV coverage हे आम्हाला अधिक कसं देता येईल हे देखील आम्ही या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आलेत रितेश आलेले आहेत. आपल्या लाडक्या रितेश विलासराव देशमुख यांचं टाळ्याच्या गजरात आपण सगळ्यांनी स्वागत करावं. शिवाजी काळगे, सुधाकर शृंगारे, रितेश यांना आपण 5 वर्षातनं एकदाच बोलावतो, हेच बरं आहे. हे रोज जर आले तर आपलं काही खरं नाही.
मी मगाशी हे म्हणत होतो की लातूरला सेफ आणि सिक्युअर ठेवण्याचं काम हे काँग्रेसनं केलं, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी केलं आणि ती परंपरा पुढे सुरू ठेवण्याचं काम आम्ही सगळे प्रामाणिकपणे या ठिकाणी करतोय. आज महाराष्ट्राला तुमची गरज आहे, आज लातूरला तुमची गरज आहे, तुम्ही निर्णय घेण्याची गरज आहे, तुम्ही मतदानाचा अधिकार बजावण्याची गरज आहे आणि म्हणून हा निर्णय बजावत असताना आपण विचारपूर्वक हा निर्णय बजावला पाहिजे, ही विनंती मी आपल्याला या निमित्तानं या ठिकाणी करू इच्छितो. मोटेगावकर सर, मी आपला आभारी आहे. हे सगळं विश्व उभं करण्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे. We all are proud of you. आज फक्त लातूरमध्येच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये RCC हा एक ब्रँड झालाय. तुमची मोटेगावकर सरांची तर रोज भेट होतेच, आमची रोज भेट होते. ABP माझावर सायंकाळी ठीक 7 वाजता ते आहे की नाही असं रोज सायंकाळी तुमची भेट होते. सायंकाळी 7 वाजता ABP माझाच्या बातम्या जेव्हा सुरू होतात तर तो बातमीदार नंतर येतो, मोटेगावकर सर अगोदर येतात. त्यामुळं आम्हा सगळ्यांना तुमचा अभिमान आहे, कारण आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना हेच अभिप्रेत होतं की लातूर पुढे आलं पाहिजे आणि लातूरकर पुढे आला पाहिजे आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण हे मोटेगावकर सर आहेत. आज तुम्ही काही अपेक्षा या ठिकाणी नोंदवलेल्या आहेत. खरं म्हणजे तुम्ही असं म्हणालात की रीडिंग रूम इथं असली पाहिजे आणि हे खरं आहे. आणि मी तुम्हाला आज शब्द देऊ इच्छितो की आंतरराष्ट्रीय रीडिंग रूम आम्ही या परिसरामध्ये उभी करू, इंटरनॅशनल. आणि एवढंच नव्हे तर अभ्यास करताना थोडीशी उसंत तुम्हाला मिळावी म्हणून इथं एक स्पोर्ट्स क्लब सुद्धा, इंडोर स्पोर्ट्स क्लब.
इंडोर स्पोर्ट्स क्लब सुद्धा इथं उभं करण्याची आवश्यकता आहे. आणि मी आपल्याला आज आश्वस्त करू इच्छितो की गेली 50 वर्ष देशमुख परिवाराने या लातूरची प्रामाणिकपणे सेवा केलेली आहे. कधीही या सेवेला भ्रष्टाचाराचं गालबोट लागलेलं नाही, प्रामाणिकपणे. आणि तुमच्यापैकी प्रत्येकाला मी सांगू इच्छितो की कदाचित आपली रोज भेट होणार नाही. तुम्ही तुमच्या अभ्यासात व्यस्त आहात, तुम्ही तुमच्या शिक्षणात व्यस्त आहात, तुम्हालाही डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, चार्टर्ड अकाउंटंट व्हायचंय, आर्किटेक्ट व्हायचंय, इंटिरियर डिझायनर व्हायचंय, IPS व्हायचंय, IAS व्हायचंय. आणि म्हणून तुमच्या या प्रवासाला आमच्या नेहमीच शुभेच्छा असणार आहेत. पण मी आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो की तुम्हाला जे जे आवश्यक आहे या लातूरमध्ये त्या सगळ्या सुखसोयी आणि सुविधा पुरवण्याचं काम महाविकास आघाडी सरकार करेल, ही खात्री मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितोय. लातूरचं नवं पर्व सुरू होत आहे आणि या लातूरच्या विकासाच्या नव्या पर्वामध्ये तुम्ही सामील व्हावं अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करणार आहे. हे मत जे आहे, हे मत महाविकास आघाडी अमित देशमुख हे गौण आहेत. हे मत आपल्याला द्यायचं आहे लातूरसाठी, हे मत आपल्याला द्यायचं आहे लातूरच्या भवितव्यासाठी, हे मत आपल्याला द्यायचं आहे आपल्या भवितव्यासाठी, आपल्या सुरक्षिततेसाठी, आपल्या प्रगतीसाठी, आपल्या स्वप्नांसाठी. आणि म्हणून हे मत वाया जाणार नाही याची काळजी देखील आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. अनेक पक्ष या ठिकाणी उभे आहेत, अनेक उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. त्या उमेदवारांबद्दल मी टिप्पणी सुद्धा करणार नाही, कारण त्यांची चर्चाच नाही आहे आणि म्हणून मी त्यांच्यावर टिप्पणी करून त्यांना चर्चेमध्ये आणू इच्छित नाही. चर्चा फक्त आपली आहे.
आणि म्हणून तुम्ही 20 नोव्हेंबर रोजी मतदानाचा अधिकार बजावा. मला याची कल्पना आहे की तुमच्यापैकी प्रत्येकाकडं अजून मताचा अधिकार आलेला नाही आहे. आता मतदानाचा अधिकार ज्यांच्याकडं आलेला आहे त्यांनी हात वर करा. तुम्हाला स्पेशल राम राम. आणि ज्यांच्याकडं मतदानाचा अधिकार आलेला नाही, I love you. तेव्हा 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा अधिकार बजावायचा आहे. आपलं ओळखपत्र बरोबर ठेवायचं आहे आणि महाविकास आघाडीला राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले, अमित देशमुख यांच्या पाठीशी आपलं मत उभं करावं ही विनंती मी आपल्याला या निमित्तानं करू इच्छितोय. 20 नोव्हेंबरला मतदान आहे, 23 नोव्हेंबरला निकाल आहे, 25 नोव्हेंबरला राज्यपालाला भेटून महाविकास आघाडी सरकारच्या सरकार स्थापनेचा दावा आम्ही पेश करणार आणि तुमचं सरकार या महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आणणार. यापेक्षा मी अधिक भाष्य करणार नाही. आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिला. एम्सची चर्चा झाली. एम्स हा मोटेगावकर सरांचा एम काय आहे हे मला माहिती आहे. त्यामुळं एम्स हे लातूरला उभं राहिलं पाहिजे असा आम्ही प्रयत्न यापूर्वीही केला. मग एम्स, IIT, IIM हे सारे IIT, IIM ला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये खूप वाव आहे. त्यामुळं एम्स तर आपण आणूच, पण आता इतर शैक्षणिक प्रणालीकडे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये भविष्याचा वेध घेऊन हे आपल्याला सगळं करावं लागेल, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. आणि हे सगळे ज्या हे विद्यापीठ आहेत ही केंद्राची आहेत, त्यामुळे आपले खासदार doctor Shivaji Kalge, who is a doctor, he is a product of Latur pattern.
त्यामुळं एम्स, IIT, IIM या ज्या केंद्रीय विद्यापीठ आहेत हे दिल्लीहून खेचून आणण्यासाठी आता डॉक्टर शिवाजी काळगे ही सगळी जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतो. आणि तुम्हाला कुठे अडचण आली तर आपल्या सुधाकर शृंगारे माजी खासदार यांच्या जुन्या ओळखी आहेत, त्यामुळे जुन्या ओळखी नव्या कामांसाठी आपण उपयोगात आणू. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आपले आभार व्यक्त करतो. मोटेगावकर सर आणि तुमच्याबरोबर जे इतर सगळे ज्यांनी आज हा युवकांना इथं आपण एकत्रित केलं, एक संमेलन युवकांचं या ठिकाणी आपण साकारलं, याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.